ऐकलत का फ्रेंड, आज आपण काय बनवणार आहोत? तर प्लम केक बनवणार आहोत. त्या प्लम केकसाठी मी ही घेतलेली आहे ब्लूबेरी, ही आहे रेड बेरी चेरी आणि काळे मनुके, पिवळे मनुके, काही 7-8 काजू, 7-8 बदाम. आणि तर हा आपला ऑरेंज ज्यूस आहे. याच्यामध्ये आपण आता याला सोक करायसाठी ठेवूया. तर त्यासाठी आपण सर्वात आधी काय करूया, हे सगळे जिन्नस आपण वाट्यात टाकून घेऊया. सगळेच्या सगळे आपले जे ड्राय नट्स आहेत ते आपण वाट्यामध्ये टाकून घेऊया. हे आपले सगळे टाकून झाले की आपण याच्यामध्ये ज्यूस टाकून याला आपण सोक करूया रात्रभर. प्लेटने झाकून ठेवूया आणि उद्या मस्त फ्रेश फ्रेशमध्ये आपण केक बनवूया. चला तर मग उद्या भेटूया. Good morning. आज नवीन दिवस उगवला आहे आणि आज आपण बनवणार आहोत प्लम केक. तर त्यासाठी जे आपण रात्री नट्स जे भिजत घातले होते ते नट्स आत्ता मस्त सोक झालेले आहेत. बघू शकता आहात आपण, मस्त सगळे असे फुगलेले आहेत बघा. आता आपण काय करूया, याला आपण थोडा वेळ साईडला ठेवूया. आपण काय करूया, मी एक तवा गॅसवर ठेवलेला आहे, नॉनस्टिक पॅन आहे आणि मी अर्धा वाटी साखर घेतलेली आहे, जो आपण केक बनवणार आहोत त्यासाठी. याच वाटीच्या मेजरमेंटने आपण समोरचं पण साहित्य बघणार आहोत. तर मी यातली 1 टेबलस्पून शुगर घेणार आहे आणि मी तव्यावर याला असं कॅरमलाइज करून घेणार आहे. या साखरला गॅस पेटवलेला आहे आणि इथंही थोड्या वेळामध्ये कॅरमल होऊन जाईल. आपण बघू शकता आहात की ही मस्त अशी कॅरमल झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. बस 2-3 सेकंदामध्ये किंवा 30 सेकंदामध्येही होऊन जाईल. आणि आता आपण याला काय करूया, या सगळ्या याला आपण बटर पेपरवर टाकून घेऊया. मी बटर पेपरवर काढून घेतलेला आहे आणि आत्ता आपण याला गार होऊ देऊया. तोवर आपण समोरची प्रोसेस पण काय काय घेतलेलं आहे प्लम केकसाठी, तर आहे हे एव्हरेडीचं मिल्क पावडर आहे, हे आहे cornflour, baking soda, baking powder आणि कोको पावडर. अर्धा वाटी साखर घेतलेली आहे. थोडी सजावटीसाठी बदाम कट करून घेतलेले आहे. ही आहे वेलची पूड, मी ग्राइंड करून ठेवलेली आहे. ही आहे चेरी.
आणि हे आहेत आपले नट्स आपण सोक केलेले आणि हा आहे 1 वाटी मैदा. तर आता आपण मैद्याला चाळून घेऊया. प्लम केक बनवण्यासाठी 1 वाटी मैदा घेतलेला आहे. जवळजवळ तो 100 ते 125 ग्रॅम असेल. त्याला आपण छान गाळून घेऊया आणि त्याच चाळणीमध्ये आपण 1 चम्मच कोको पावडर घेऊया आणि 2 चम्मच आपण मिल्क पावडर घेऊया. 2 चम्मच मिल्क पावडर एव्हरेडीची आहे ही. आणि यामध्येच आपण 1 चम्मच कॉर्नफ्लॉवर टाकून घेऊया. कॉर्नफ्लॉवर याच्यासाठी टाकायचं असतं की केकला छान जाळी पडली पाहिजे म्हणून आपल्याला कॉर्नफ्लॉवर टाकायचं असतं. 1 चम्मच आपण बेकिंग सोडा टाकूया, बेकिंग पावडर टाकूया 1 चम्मच आणि अर्धा चम्मच बेकिंग सोडा टाकूया. आणि या सगळ्याला आपण छान गाळून घेऊया. प्रत्येक गोष्ट ही गाळून घ्यायची आहे, कारण या सगळ्या सारणामध्ये हवा खेळती राहते आणि केक आपल्याला फुगण्यासाठी मदत करते. म्हणून आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी गाळून घ्यायच्या आहेत. हलक्या हाताने आपण सगळ्या वस्तूला आपण मिक्स करून घेऊया. आत्ता याच्यामध्ये आपण अर्धा चम्मच वेलदोडे पूड टाकूया, अर्धा चम्मच जायफळ पूड टाकूया, अर्धा चम्मच दालचिनीची पावडर टाकूया आणि या सगळ्या वस्तूला आपण छान मस्त असं मिक्स करून घेऊया हलक्या हाताने. हे सगळं हलक्या हाताने मिक्स झालं की आपण 1 वाटी मैद्याला आपण अर्धा वाटी साखर घेतलेली आहे, त्याचमधली 1 चम्मचचं कॅरेमल करून घेतलेलं आहे आणि याला मिक्सरवर ग्राइंड करून घेतलेलं आहे. आता हे सगळं आपण हलक्या हाताने मिक्स करून घेऊया आणि जे ड्रायनट्स आपण रात्री भिजत घातले होते ते सगळेच्या सगळे आपण याच्यामध्ये टाकून घेऊया आणि थोडेसे ड्रायनट्स आपण सजावटीसाठी उरवून ठेवूया. सगळ्याला आपण छान हलक्या हाताने मिक्स करूया. कट अँड फोल्डमध्ये आपण याला मिक्स करूया. याला जास्त घट्ट ठेवायचं नाही आहे आणि जास्त सैलही नाही ठेवायचं आहे. जर तुम्ही पातळ केला तर तो खाली बसेल आणि जर तुम्ही घट्ट केला तर तो फुगणार नाही. मी याच्यामध्ये 3-4 टेबलस्पून पाणी टाकून घेतलं आहे आणि याला छान मिक्स करून घेतलेलं आहे. आणि याच्यामध्ये 2 चम्मच आपण खायचं तेल टाकणार आहोत. ज्या तेलाला स्मेल नसेल असं तेल आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. 2 चम्मच आपण तेल टाकून याला छान मिक्स करून घेऊया. आत्ता जे आपलं हे सारण मस्त फेटून झालेला आहे. आता आपण ज्यामध्ये बेक करायचं आहे ते भांडं घेऊया. त्या भांड्याला आपण तेल लावून घेऊया किंवा आपण बटर पेपर लावून घेऊ शकतो. मी बटर पेपर लावलेला आहे. त्यामध्ये सगळं सारण आपण ओतून घेऊया. आता टुटी फ्रुटी घेतलेली आहे मी, त्यावरती एकतर तुम्ही कॉर्नफ्लॉवर लावा किंवा मग त्याला तुम्ही मैदा लावू शकता. हे याच्यासाठी करायचं की जेव्हा तुम्ही सजावटीसाठी वरून काही लावता तर ते सगळं खाली बसू नये, ते वरतीच राहावं, म्हणून आपल्याला हे कॉर्नफ्लॉवर किंवा मैदा लावून घ्यायचं असते. आता आपण जे ड्रायनट्स जे उरवून ठेवले होते ते आधी टाकून घेऊया. मग यामध्येच काही मी काजूचे तुकडे आणि बदामाचे तुकडे पण परत थोडे कापून घेतले, तेही आपण टाकून घेऊया. आणि वरती याच्या आपण आता ही जे चेरी आहे ही चेरी सगळीकडे आपण टाकून घेऊया. आपण बघू शकता आहात की आपला केक आता एकदम मस्त रेडी झालेला आहे. आता आपण याला मी ओव्हनमध्ये बेक करणार आहे, तर 180 डिग्रीवर 20 मिनिटासाठी आपण याला बेक करूया.
बनवून मस्त रेडी झालेला आहे. आपण चेक करूया. बघू शकता आहात एकदम क्लीन झालेला आहे. आता आपण याला बाहेर काढून घेऊया. आणि याला मस्त असं आपण बघू शकता आहात आपला केक किती सुंदर झालेला आहे. चला तर आपण आता सर्व करूया.
ये है हमारी वानर सेना और देखो कैसे खा रही है गपागप गपागप.
नाही पंगत टाकून पहिले इले बसव.
पहिले देवाला जसं नैवेद्य दिला तसं हिला ताट बनवून द्यायचं.
आज आपण कॉम्पिटिशन करू, सगळ्यात स्लो कोण खाते.
तू पहिला नंबर येणार आहेस. सानूपेक्षा तुझा पहिला नंबर.
हे सगळे
अवॉर्ड रेडी ठेवा हिच्यासाठी. हो ना, हो ना. काय द्यायचं? कॅडबरी नाही, लाडू.
<laughs> फास्ट म्हणलं, सगळ्यात सगळ्यात फास्ट म्हणलं ते रेडीच आहे.
आंब्याचा. नाही मला.
म्हणून कशाला?
मग खाता कौन है आपके घर में, ये बताओ?
तिचे पप्पा.
माझे पप्पा आणि माझा भाऊ सुमित एवढं गोड खातात दोघे जण,
तिचे पप्पा सुमित.
ऐसे सुमित के साथ देखकर लगता नहीं कि वो ज्यादा खाता है करके.
भयंकर. नहीं लगता नहीं, लेकिन वो नहीं, वो खाता है. त्याला रव्याचे लाडू आवडतात.
हम सबको लगता है कि सबसे ज्यादा यही खाती होगी.
हाँ, ये बात सोनू ने सही बोली.
और मैं सबसे कम खाती हूँ.
का आपण काल आम्ही बनवलेला केक आमच्या वानर सेनेने पूर्ण संपवला आणि आज माझी मुलं मागे लागले आणि मला म्हणाले की मम्मी, परत एकदा नवीन केक बनव. एवढा सुपर आणि टेस्टी झाला होता. चला तर मग आज आपण परत नवीन दुसरा केक बनवूया.
आता त्याला सरळ कर.
हातानच करू?
हो, हातानच कर, होते.